नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहत आहात Raigad today Marathi. काल शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी कर्जत खालापूर मतदारसंघाचे शिवसेनेचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालय येथे प्रवेश प्रक्रिया करण्यात आली. या प्रवेश प्रक्रियेमध्ये जवळपास साडेतीनशेहून अधिक स्त्री व पुरुषांनी अधिकृतरित्या आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या हस्ते शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. या प्रवेश प्रक्रियेमध्ये प्रमुख प्रवेश जो होता तो वॉर्ड क्रमांक तीनचे इच्छुक उमेदवार श्री अनिल सानप यांचा प्रवेश होता. अनिल सानप यांच्या समवेत विहारी, सिद्धार्थनगर, प्रकाशनगर, मोहनवाडी तसेच झेनिथ ठाकूरवाडी या परिसरातून जवळपास अडीचशेहून अधिक महिला व पुरुषांनी अनिल सानप यांच्या सोबत शिवसेनेमध्ये अधिकृतरित्या प्रवेश घेतलेला आहे. त्याचबरोबर आदोशी या ठिकाणावरून देखील जवळपास शंभरहून अधिक महिला व पुरुषांनी अधिकृतरित्या शिवसेनेत प्रवेश घेतलेला आहे. कालच्या या प्रवेश प्रक्रियेची आपण जरा फुटेजेस पाहूया. अनिल तिकडून आहे, अनिल तिकडून आहे, अनिल अनिल पलीकडे. हा
मनोज प्रल्हाद पाटील उभा चौक मोहनवाडी, कुंदन वाघोले, उपचार प्रथम बिहारी, सती अग्रवाल, कृष्णा व्हॅली, आशिष मनी कृष्णा व्हॅली, सुनील प्रल्हाद बिहारी, भोईर बिहारी, रोहित पारीख बिहारी, अरुण भोईर शिकवते, जागृत सिद्धार्थनगर, प्रकाश सोमवंशी नगर, मोहित नवीन वाडी, गौरी सिद्धार्थनगर, पुष्पा सिद्धार्थनगर, सुनील पराग त्यांना कार्यप्रणालीमुळे सर्वांनी विश्वास ठेवून आज हा
शिवसेना, शिवसेना.
पुष्पा शंकर जगताप फरजाना शेख मनीषा पाटील. त्यानंतर यशवंत नगर महिला.
त्यानंतर यशवंत नगर.
करतात आणि त्यासाठी काही नाही करतात. आमदार साहेबांची ख्याती सगळ्यांनाच माहिती झालेली आहे आणि आपल्या महाराष्ट्रात मला वाटतं पहिल्या नंबरचा, अजितदादांच्या नंतर पहिल्या नंबरचा जर निधी कुणी आणला असेल तर साहेबांनी आणलेला आहे. आणि प्रत्येकाला ज्या गावात शंभर मतं आहे त्या गावाला पण दहा लाख निधी, पाच लाख निधी अशा पद्धतीचा निधी देऊन सगळ्यांना उपकृत केलेला आहे. तर तुमच्या माझ्यासारखी जबाबदारी आहे, मला याची जाणीव आहे. मी थोडासा देर आहे पण दुरुस्त आहे असं समजून घ्या. माझी चूक पदरात घ्या सर, कारण त्यावेळची परिस्थिती मानसिकता वेगळी होती, पण आजची परिस्थिती वेगळी असणार आहे. त्यावेळेचं नॅरेटिव्ह जे सेट होतं की संविधान बदललं जाईल, हे जाईल, त्याच्या आम्हाला लोकांना तोंड देणं थोडं सोपं नव्हतं. परंतु मी हे जाहीर स्टेजवर बोलतो की देशाची निवडणूक आज संपलेली आहे, आता ही राज्याची निवडणूक आहे, तुमच्या आमच्या गरजेची निवडणूक आहे. आता काय कुठं संविधान बदलण्याचं नॅरेटिव्ह चालणार नाही. तरी माझी सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, कुठल्याही नॅरेटिव्हला बळी पडू नका आणि महेंद्र शेठ थोरवेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज मी सुद्धा त्यांच्या सोबत त्यांच्या हात बळकट करण्यासाठी मी स्वतः पुढाकार घेतलेला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही माझ्याबरोबर ज्या जी लोक दोनशे.